शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या आपण पाहतोय आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास नव्वद ते शंभर टक्के जो काही शेतकरी आहे तर ह्या शेतकऱ्यांनी जो गावरान गावठी साठवणुकीचा कांदा केला होता तर याची हार्वेस्टिंग काढणी आता चालू आहे आणि हे चालू असताना आपल्याला भरघोस असं उत्पादन देखील मिळणं गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला उत्तम प्रकारचं एखादं बियाणं व्हरायटी कांद्याची निवडणं गरजेचं असतं. म्हणूनच आज मी आलेलो आहे मालदड, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये. तिथे आल्यानंतर मला असं बघायला मिळालंय का ही जी काही कांद्याची व्हरायटी आहे अतिशय जबरदस्त आणि विशेष म्हणजे डबल पत्ती हा कांदा आणि चाळीमध्ये आपण सात ते आठ महिने टिकवू शकतो अशा पद्धतीचा हा कांदा आहे. तर याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज मी जो काही कांदा तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे तर पाहू शकताय हा कांदा आहे आर्डर सीड्स कंपनीचा अमूल्या फुरसुंगी, डबल पत्ती कांदा आणि चाळीमध्ये सात ते आठ महिने टिकतो. पण हा जमवलाय कशा पद्धतीने तर आपण शेतकऱ्यांसमोर तुमच्या समोर ही माहिती घेऊन आलेलो आहे. तर दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये.
नमस्कार.
तर इथं कांदा काढून तुम्ही चाळी आरण देखील लावलेले आहे आणि कांदा काढणी चालू देखील आहे. तर सुरुवातीला आपला परिचय द्या.
अ, वामन दत्तात्रय रामनाथ, राहणार संघ मालदड, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
तर हा जो काही कांदा आहे तर हा कोणता कांदा तुम्ही लावलेला आहे?
अ, अमूल्य
अमूल्य अमूल्य फुरसुंगी.
अमूल्य फुरसुंगी कांदा लावलेला आहे.
बर, तर आता हा कांदाला कांद्याची लागवड कधी केली होती तुम्ही?
हे अ, ते प- डिसेंबरच्या एंडिंगला केली होती.
डिसेंबरच्या एंडिंगला केली होती.
हा,
तर आता हा कांदा किती दिवसात तयार झालेला आहे?
साडेतीन महिन्यामध्ये.
साडेतीन महिन्यामध्ये तयार झाला. कांदा कशा पद्धतीने आहे?
चांगली क्वालिटी
आणि आता हा कांदा तुम्ही चाळीमध्ये ठेवणार आहात?
ठेवणार आहे.
ठेवणार आहे. म्हणजे एकंदरीतच इथून मागे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या व्हरायटी असतील, बियाणं असतील याची लागवड करत आलेला आहात.
हा
ह्या वर्षी तुम्ही हे जे काय अमूल्य फुरसुंगीची निवड केलेली आहे तर शेतकऱ्यांना काय सांगणार का हा कांदा लावावा, कशा पद्धतीने नियोजन करावं
हा कांदा टिकण्यास सहा सात महिने टिकतो. कांदा चाळीत ठेवण्यास चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे, डबल पत्ती आहे.
आणि सात ते आठ महिने चाळीमध्ये अशा पद्धतीने हा कांदा आहे.
सात ते आठ महिने ठेवले चालतो.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपण शेतकरी काय करत असतो की कांदा पीक हे मुख्य पीक आहे आणि हे लागवड करत असताना हा चाळीमध्ये देखील टिकला पाहिजे, याचा कलर, रंग, आकार, वजन, चकाकी, शायनिंग देखील आली पाहिजे. आणि विशेष म्हणजे हा कांदा आपल्याला नंतर बाजारभाव देखील उच्चतम येईल. यासाठी चाळीमध्ये ठेवून याला डबल पत्तीचा लेअर देखील येणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला अवश्य निवड करायची आहे ऑर्डर सीड्सच्या अमूल्य फुरसुंगी ह्या साठवणुकीच्या कांद्याची. त्यामुळं तुम्हाला देखील या कांद्याची लागवड करायची आहे. याचं बी बियाणं पाहिजे असल्यास आत्ताच ही व्हिडिओ पाहत आहात ना, तुम्हाला बियाणं पाहिजे असल्यास ना स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, यावर फोन करायचा आहे, आधीच बुकिंग करायची किंवा तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये जाऊन ऑर्डर सीड्सचं अमूल्य फुरसुंगी हा कांदा बियाणं आम्हाला द्या असं त्यांना सांगायचं आहे. माहिती आवडली असेल नक्कीच सबस्क्राईब करायचंय. धन्यवाद. जय जवान, जय किसान.